महाराष्ट्र राज्यातील पैसा भरती चालू करा या मागणीसाठी नाशिक येथे भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. संपूर्ण महाराष्ट्रामधून हजारोंच्या संख्येने सर्व आदिवासी समाज बांधव या मोर्चात सहभागी होताना दिसून आले. यावेळी नाशिक शहरातील सर्व चौक, सर्व रस्ते चक्काजाम झाले होते. अनेक किलोमीटर वाहनाच्या रांगाच्या रांगा दिसून येत होत्या. या मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी जुन्नर तालुक्यातून आदिवासी वादळ देवराम लांडे, त्यांच्यासोबत शेकडो कार्यकर्ते, सरपंच, विद्यार्थी तसेच बिरसा ब्रिगेड जुन्नर तालुक्यातील सर्व कार्यकर्ते या मोर्चात सहभागी झाले. या मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून आली. आमच्या विद्यार्थ्यांना न्याय मिळाला पाहिजे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या आतमध्ये जर पैसा भरती संदर्भात राज्य शासनाने निर्णय घेतला नाही तर लाखोंचा मोर्चा मुंबई मंत्रालयावर काढणार असल्याचे आदिवासी वादळ देवराम लांडेंनी यावेळी मीडियाशी बोलताना सांगितले. या मोर्चामध्ये विद्यार्थी व महिला देखील मोठ्या प्रमाणात सहभागी होताना दिसून आले. या मोर्चानिमित्ताने आदिवासी बांधवांची एकी पुन्हा एकदा दिसून आली. JANTA NEWS, Nashik.
पुलिस को आगे करती है। पुलिस को आगे करती है।
हॅलो, सर्वांनी काळजी घ्या.
बिरसा मुंडा की, राघोजी भांगरे की, राणी दुर्गावती मडावी की. डी मध्ये कोणी यायचं नाही. डी मध्ये आहे त्या जागेवर बसून घ्या, आहे त्या जागेवर बसून घ्या, आहे त्या जागेवर बसून घ्या.